सगळ्यात अडचण मत्सराच्या ठिकाणची असते बरं का. आणि भगवंत वेळच्या वेळेला विमत्सरा हा शब्द वापरतात. 9व्या अध्यायामध्ये देखील तू असूयारहित आहेस म्हणून हे ज्ञान मी तुला सांगतो असं सांगतात. कारण काही कारण नसताना आड येते ती असूया किंवा मत्सर, मत्सर बुद्धी. पुढं Dnyaneshwar maharaj ओवी लिहितातच आहेत, हा मत्सरू जेथ उपजे ते तुले नुरेची जया दुजे. ज्याच्याबाबत मत्सर निर्माण व्हायचा तर तो आपणच होत असं समजलं. मत्सराने जीवनाचा फार मोठा काळ व्यापला जातो आणि वाया जातो. मत्सराने स्वतःचंच जीवन खराब होतं. ज्याचा मत्सर करतो त्याला काही फरक पडत नाही, तो त्याच्या तऱ्हेने त्याच्या मार्गाने चाललेलाच असतो, त्याची प्रगती होत असते. कारण कर्माच्या न्यायाप्रमाणे त्याची कर्म प्रगती, भरभराट हे सगळं होत असेल. मी मत्सर करून उपयोग काहीच नाहीये हे मत्सर करणाऱ्याला समजत नाही.